इयत्ता दुसरी, विषय मराठी, पान नंबर 37, नावांचा लपंडाव. पुढे दिलेली वाक्ये वाच. त्यात पक्षी, फळ, वाद्य, शरीराचे अवयव यांची नावे लपलेली आहेत. कंसातील शब्द वाचून ती शोध. कोणत्या वाक्यात कशाचे नाव लपले आहे ते लिही. 1. धान्य पेरून शेतकरी घरी परत आला. या वाक्यामध्ये फळ शोधायचं आहे, तर आपल्याला उत्तर सापडलेलं आहे पेरू. उत्तर आहे पेरू. 2. कामाची टाळाटाळ करू नये. या वाक्यामध्ये आपल्याला वाद्याचं नाव शोधायचं आहे आणि उत्तर आपल्याला सापडलेलं आहे टाळ. उत्तर आले आहे टाळ. 3. दारासमोर गाय उभी होती. या वाक्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे पक्षाचं नाव आणि उत्तर आपल्याला सापडलेलं आहे मोर. उत्तर आलेलं आहे मोर. 4. हातच्या काकणाला आरसा कशाला. या वाक्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे शरीराच्या अवयवाचे नाव आणि आपल्याला उत्तर सापडलेलं आहे हात. उत्तर हात. वाचूया, लिहूया. पहा, वाच आणि लिही. त्याला. वाक्य आहे, त्याला दोन मुले आहेत. सुद्धा. मला सुद्धा पोहता येते. पुढील शब्द व वाक्य विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वाचा.
हे शब्द असेच लिही, वाच. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे शब्द या ठिकाणी वाचन करायचे आहेत आणि वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहायचे आहेत.